ऋषभ बंडबे आणि अमित बंडबे और सॉरी, 5 षटकांचा हा सामना आणि या पहिल्या ओव्हर मधली शेवटचा बॉल. एकूण धावसंख्या झालेली आहे 1 ओव्हर आणि 10 धावा. एका षटकामध्ये बोरवाडीने 10 धावा काढलेल्या आहेत आणि तोस्करवाडी पाहूया आता सिद्धेश तोस्कर आपल्या संघासाठी काय करतोय ते. गौरवने आपल्या एका षटकामध्ये 10 धावा दिलेल्या आहेत आणि दुसरं षटक घेऊन येतोय तोस्करवाडीकडून सिद्धेश आणि त्याला सामना करतोय. नो बॉल 2 धावा. नो बॉल 2 धावा, असे एकूण धावा झाले 14. आणि हा दुसरा चेंडू बघू किती धावा काढतात आणि एकच धाव काढण्यात यशस्वी झालेले आहेत आणि एकूण धावसंख्या झालेली आहे 15. दुसऱ्या षटकातल्या दुसरा 2 चेंडू, वाईट चेंडू, अतिरिक्त 1 गुण, अशा 16 धावा. हवे चेंडू आहे, बघू काय करतोय आणि गौरव एकदम सुपर अशी झेल पकडलेले आहे गौरवने आपल्या संघासाठी. आणि हा बोरवाडीचा खेळाडू पॅव्हलियन मध्ये वापस.
आता बसली म्हणून आता फुटलो सगळं.
4 चेंडू आणि धावसंख्या झालेली आहे बोरवाडीची एकूण. अभिषेक बंडबे.
मी येतो, तू धाव, तू धाव, तू धाव.
बोरवाडीची एकूण धावसंख्या झालेली 19. दोन षटकानंतर बोरवाडीची एकूण धावसंख्या झाली 19. एकूण धावसंख्या 19.
अगरबत्ती.
Rohan Chougule, right arm round wicket, right arm round wicket, Rohan Chougule. एकच धावेवर समाधान. धावसंख्या झाली 21. अरे कशी धावसंख्या नो टाकला.
एवढा नको राव रे.
धावसंख्या 25. Rohan Chougule, right arm round wicket. Off साईडला कडवला चेंडू, एक धाव. धाव संख्या झाली 26. आणि उंचाचा कडवला चेंडू आणि जे बाद झाले ते फलंदाज. 2 बाद 26. या षटकातील 3 चेंडू शिल्लक आहे. 2 बाद 26. बॅट 8 2 बाद 27. 2 बाद 26 नाही.
थांब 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 म्हणते.
आता
नाही रे, बॉल हातात आहे.
आम्ही हाय कोण मेल्यानं? गण्या.
तीन. धावसंख्या झाली 29. चौथं षटक चालू आहे. पहिला चेंडू. धावसंख्या 29.
नाही मतलब.
धाव संख्या होते 32.
चौथं षटक चालू असताना धावसंख्या झालेली आहे ती 34, 3 बाद 34. अतिशय ऑफसाईडच्या दिशेने तटवलेला चेंडू एका धावेसाठी, एका धाव्याने धावसंख्या झाली आहे 35. दरम्यान पुढचा चेंडू टाकण्यासाठी तयार असते गौरव. सुंदर असा तटवलेला चेंडू लेग साईडच्या दिशेने, दोन धावा काढलेल्या आहेत त्या. सुंदर आणि बिटवीन the wicket आणि दोन धावेनिशी धावसंख्या होते 37. आणि दरम्यान षटक चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते 37. मला वाटतंय अजूनही एक षटक शिल्लक. अण्णा षटक बघूया, शेवटच्या षटकामध्ये किती धावा काढतात ते दोन्ही फलंदाज.
किती आहे? कोण आहे?
शेवटच्या षटक टाकण्यासाठी तयार आहेत. राईट राऊंड मारा करताना
लक्ष ठेवतो काय सांगताय? काय काय झालं नको ए.
पहिला चेंडू टाकण्यासाठी तयार आहेत ते सोहम. आणि यावेळी मात्र जोरदार असा तटवलेला रिव्हर्स स्वीपचा फटका आणि दोन धावा काढले. तिसऱ्या धावेसाठी धावतात. बघूया किती धावा मिळतात त्या त्याच्यामध्ये. आणि चौथ्या धावेसाठी तयार आहेत. आणि मला वाटतंय थोडस गटाच्या क्षेत्ररक्षण, मला वाटतं पाच धावा, चार धावा आणि डिक्लरेशनच्या स्वरूपात एकदा अशा पाच धावा मिळालेल्या आहेत त्या बोरवाडी संघाला. सुंदर अशी फलंदाजी करतोय तो आज सलामीचा फलंदाज. पुन्हा एकदा आणि यावेळी ऑफसाईडच्या दिशेने तटवले चेंडू, एक धाव काढले, दुसऱ्या धावेसाठी धावतात आणि दोन धावांनी धावसंख्या होते 42, सॉरी, 44. मला वाटतं या षटकातील अजून चार चेंडू शिल्लक. बघूया चार चेंडू मध्ये किती धावा काढतात ते दोन्ही फलंदाज. आणि मला वाटतं चेंडू लेगस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू आणि एक धावेने अतिरिक्त भर पडते. धावसंख्या होते 45. आणि ऑफसाईडच्या दिशेने तटवलेला चेंडू, एक धाव काढले दुसऱ्या धावेसाठी आणि दोन धावा काढलेल्या आहेत. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. निश्चितच तीन धावा होऊ शकल्या असत्या, परंतु दोन धावावरती समोर आहे सोहम. आणि पुन्हा एकदा रिव्हर्सिंगचा फटका, एक धाव काढल्या दुसऱ्या धाव्याने आणि मला वाटतं चेंडू जातो सरळ डिक्लरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. मला वाटतं अजूनही दोन चेंडू शिल्लक या षटकामध्ये. सुंदर अशी फलंदाजी करतात ते. आणि पुन्हा एकदा थोडी वाईट दात मागतात. मला वाटतं पंच प्रणेश आगरे वाईड बॉल घोषित करतात. थोडासा स्वैर मारा म्हणावा लागेल, वाईड बॉल.
बाहेर बघ येतो.
धावसंख्या झाली 49.
ऋषभ सुंदर असे फलंदाजी करतायत आणि पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने चढवलेला चेंडू एक धाव काढली जाते, दुसरं धावणे. आणि मला वाटतं थोडंसं कच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आणि या मला वाटतं या चेंडूमध्ये 3 धावा काढल्या आणि मला वाटतंय स्वतःची विकेट फेकलेली आहे ती, कारण सलामीचे फलंदाज सुंदर अशी फलंदाजी करतायत. सलामीचे आलेला अजूनपर्यंत तळ टोकून मला वाटतं शेवटचा चेंडू आणि बघा शेवटच्या चेंडूमध्ये किती धावा काढतात ते. धावसंख्या झाली 52. मला वाटतंय अर्धशतक पण झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा नो बॉल घोषित करतायत पंच. आणि मला वाटतं चेंडू जातोय, मला वाटतंय आज दुसरा चौकार असेल या सामन्यामध्ये आणि नो बॉल आणि 5 धावा मिळालेल्या आहेत त्या बोरवाडी संघाला. शेवटचा चेंडू बघूया आणि पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू आणि आखूड टप्प्याचा पुरेपूर फायदा घेताना मला वाटतं चेंडू जातोय सरळ डिक्लरेशन एका धावेसाठी. धाव 57 आणि मला वाटतंय निर्धारित 5 षटकामध्ये 58 धावा केलेल्या आणि 59 धावांचा विजय उद्दिष्ट ठेवलेला आहे ते सिद्धी सोमेश्वर तोस्करवाडी संघासमोर.
हे गाणी मेल्या व्हाईट नव्हतं तो मग आता.
पहिलं षटक घेऊन येतो आपल्या संघासाठी ऋषभ बंडबे. बघू ऋषभ बंडबे आपल्या संघासाठी काय करतो आणि स्ट्राईकला आहे नवा झोन नवाते. आणि पहिला चेंडू आणि हा पहिला वाईट चेंडू,
हे गण्या, नीट गण्या, नीट.
परत दुसरा चेंडू हा नो. अशा अतिरिक्त 2 धावा मिळाले संघासाठी. 2 धावा, एक चेंडू आणि अशा एकूण धावा झालेल्या आहेत 4. तोस्करवाडीच्या एकूण धावा झालेल्या आहेत 4. दुसरा चेंडू आणि हा हवेत लावलेला बघून काय होतंय, एक धावा पूर्ण आणि या एकूण 2 धावा, अशा एकूण धाव संख्या झालेली आहे 6. तोस्करवाडी संघाची 2 चेंडू एकूण धाव संख्या 6 आणि हा वाईट चेंडू दिलेला आहे. अतिरिक्त एक धावे सह 6 धावा आणि हवेत चेंडू आणि हा अरे गच्चा क्षेत्ररक्षण झेल सुटलेली आहे आणि हा एकूण धावसंख्या झालेली आहे 8. तर 3 बॉल आणि हा चौथा चेंडू धाव बाद. तोस्करवाडीचा पहिला खेळाडू हा धाव बाद झालेला आहे. नवाते वाडीचा पुढचा खेळाडू स्टार फलंदाज वैभव मयेकर. वैभव मयेकर आणि हा विकेट.
गणेश
गौरवचा विकेट गेलेला आहे.
लक्ष. अंपायर तापतायत.
शेवटचा चेंडू हा येतोय तोस्करवाडीचा सुनील साहिल. एकूण धावसंख्या झाली आहे तोस्करवाडीची 11, 3 गडी 2 गडी बाद. आणि हा शेवटचा चेंडू आणि हा एक धावा, एक धावे संघ. एकूण धावसंख्या झाली तोस्करवाडीची 12, एक षटक 12 धावसंख्या आणि 2 खेळाडू बाद. पहिलं आणि संघासाठी दुसरं शतक घेऊन येतोय सिद्धेश बडवे, सिद्धेश मोहिते. बघू सिद्धेश आपल्या संघासाठी काय करतोय. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय सिद्धेश. तोस्करवाडीची एकूण धावसंख्या झालेली आहे 12. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये गेल्या लेस बॉक्स नो बॉल 2 + 1 अशा या नो बॉला 3 धावा. नो बॉल सलग दुसरा हा no ball, wide ball sir. आणि एकूण धावसंख्या झाली 16. वाईट बॉल, परत वाईट बॉल. पंचाची इज्जत घालायची नाही. पंचाची एकच बॉल झालेला आहे आणि एकूण धावसंख्या झालेली आहे 17. हवेत चेंडू हा बघून काय करतो हा खेळाडू आणि हा सेफ सेफ या 17 धावसंख्या. लेस बॉल 17 धावसंख्या. हवे चेंडू हा बघू, एक उत्कृष्ट अशी झेल पकडलेला आहे
सगळे पाय पुढे मारता तो.
बोरवाडीचा खेळाडू. उत्कृष्ट अशी झेल आणि एकूण बाद झालेले आहेत तोस्करवाडीचे 3. त्यानंतर पुढचा फलंदाज येत आहे सिद्धेश तोस्कर. तोस्करवाडीची एकूण धावसंख्या झालेली आहे
ते पुढे मारून जाणार आहे. तो टप्प्यावर घेतो बॉल.
17. 3 बाद 17. दुसरा षटक चालू आहे. 3 बाद. दोन्ही संघाकडून उत्कृष्ट असं फलंदाजी तितक्याच दोन्ही 2 धावा पूर्ण आणि 2 धावा पूर्ण सह एकूण धावसंख्या झाली 19. 2 धावा धावून काढलेल्या या 2 धावा सह एकूण धावसंख्या झालेली 21. स्ट्राईकला आहे सिद्धेश आणि नॉन स्ट्राईकला वैभव मयेकर.
नाही, हवा कसली गेलाय हो.
नो बॉल सह एकूण धावसंख्या 22. दोन षटकानंतर 2 षटकाअखेरीस तोस्करवाडीची एकूण धावसंख्या झाली आहे 22. 3 बाद 22 धावा. 3 बाद 22 धावा. तोस्करवाडीला जिंकण्यासाठी 18 धावामध्ये 37 धावांची गरज. 18 चेंडू, 18 चेंडूमध्ये 37 धावांची गरज आहे तोस्करवाडीला जिंकण्यासाठी. आणि हा संघासाठी तिसरं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतोय तोस्करवाडीचा बोरवाडीचा गोलंदाज अभिषेक. स्ट्रायकरला आहे वैभव मयेकर, नॉन स्ट्रायकर सिद्धेश मयेकर आणि गोलंदाजी करतो अभिषेक. उत्कृष्ट अशी गोलंदाजी बघूत आपल्या संघासाठी काय करतो अभिषेक.
सोबो मेल्या होतो मारला.
गचाळ असं क्षेत्ररक्षण आणि हा धावून पूर्ण 4 धावा पूर्ण केलेला आहे. अभिषेक 2 चेंडू.
तो मारली आहे.
हवेत चेंडू बघून काय होतं आणि हा चौकार आणि हा सरळ चौकार. चौकारासह एकूण धावसंख्या झालेली आहे ती अभिषेक बोरवाडीकडून एक धावा धावून काढलेली आहे. अशा एकूण 31 धावा. क्षेत्ररक्षण उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, 2 धावा. 33 एकूण धाव संख्या झालेली आहे 33. 3 षटक पूर्ण, 33 धावा. असा बोरवाडीचा ऋषभ ज्याने उत्कृष्ट अशी फलंदाजी केलेली होती आणि हा घेऊन आलाय वैयक्तिक असं पहिलं षटक. डिक्लेरेशन 1, डिक्लेरेशन बॉक्स मध्ये गेले अतिरिक्त एक धावा आणि हवेत चेंडू हा बघून काय होतं, उत्कृष्ट अशी झेल म्हणायची, उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आणि हा फलंदाज तोस्करवाडीचा फलंदाज पॅव्हलियन मध्ये परत येत असताना
बॉल डॉट नाही बघायचं. 2 बॉल डॉट झाले ना.
10 बॉल
25 धावा.
मैदानावर होत आहे. शिव हे अभि ऋषभ आणि हा खेळ आजची गटाळ असं क्षेत्ररक्षण.
हा घातला ना.
4 धावा तोस्करवाडीला. आणि हा बघूया ऋषभचा पुढचा चेंडू आणि हा विदाऊट रनचा हा चेंडू होता. 2 धावा, 2 धावेचं एकूण 40 धावा झालेल्या आहेत. आणि हा विकेट ऋषभने हा शेवटच्या चेंडूमध्ये घेतलेला हा विकेट. ऋषभची जी झालेली गोलंदाजी, उत्कृष्ट अशी गोलंदाजी, उत्कृष्ट अशी त्याची फलंदाजी, शेवटचं षटक घेऊन आला आपल्या संघासाठी.
ओमकार मांडवकर वैयक्तिक असं पहिलं षटक, संघासाठी पाचवं षटक आणि हा हवे चेंडू बघून काय होतंय आणि हा झेलबाद सुटलेली आहे आणि हा जीवदान मिळालेला आहे सिद्धेशसाठी. सिद्धेशसाठी हे मिळालेलं जीवदान व्हायचं. शेवटचे चार चेंडू, सिद्धेश स्ट्राईकला आणि परत एकदा हवेत चेंडू बघून काय होतंय आणि हा झेलबाद, सिद्धेश झेलबाद झालेला आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजी केला अभिषेक मांडवकर.
काठी.
येतोय स्ट्राईकला तुस्करवाडीकडून चौथं एक धावा धावून काढलेली आहे. दोन षटकानंतर शेवटचे दोन चेंडू, हवे चेंडू आणि उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण, दोन धावा. शेवटचा एक षटक, शेवटचा एक चेंडू, शेवटचा एक चेंडू आणि हा बघून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आणि 5 षटकानंतर तुस्करवाडीची धावसंख्या झालेली एकूण 47. बोरवाडी संघाचा 11 धावांनी विजय झालेला आहे. विजयी संघाचे खूप खूप अभिनंदन आणि पराभव संघाला पुढील सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.